रामकृष्ण हरी माऊली. मी प्रियंका स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जगद्गुरू Sant tukaram maharaj palkhi Sohala 2025 या वर्षीच्या सोहळ्याचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. तुकोबारायांच्या पालखी सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या थाटात आणि लाखो करोडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. पालखी सोहळ्यात प्रत्येक मुक्काम म्हणजे एक टप्पा असतो. मागच्या वर्षीच्या तुलनेत 2 टप्पे कमी असणार आहेत, कारण यावर्षी एकादशी तिथीप्रमाणे 2 दिवस आधी आले आहे. त्यामुळे तुकोबारायांच्या पालखीचा हा प्रवास 19 दिवसांचा आहे. चला तर मग तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचे वेळापत्रक पाहूयात. त्या अगोदर रामकृष्ण हरीचा नाद घोष एकदा कमेंट बॉक्समध्ये करू. तर बोला रामकृष्ण हरी. तुकोबारायांचे पालखी प्रस्थान दिनांक 18 जून बुधवार या दिवशी देहू येथून होणार आहे. या दिवशी पालखी सोहळा मोठ्या दिमाखात पार पडेल आणि रात्रीचा मुक्काम मंदिराच्या शेजारीच असलेल्या इनामदारवाडा येथून होईल. दुसऱ्या दिवशी पालखी देहूमधून निघून 19 जून 2025 वार गुरुवार 12 किलोमीटर अंतर पार करून आकुर्डीमध्ये असेल. 20 जून वार गुरुवार पालखी आकुर्डीमधून निघून 19 किलोमीटर अंतर कापत नानापेठेत मुक्काम असेल. नंतर 21 जूनला सुद्धा मुक्काम नानापेठेमध्येच असेल. 22 जूनला पालखी नानापेठवरून 19 किलोमीटर अंतर पार करून लोणी काळभोर येथे मुक्काम करेल. पालखी 23 जूनला लोणी काळभोरवरून 28 किलोमीटर अंतर पार करून यवत येथे पोहोचेल. 24 जूनला पालखी यवतवरून 17 किलोमीटर अंतर पार करून वरवंडे येथे पोहोचेल. 25 जूनला पालखी वरवंडे येथून 34 किलोमीटर अंतर पार करून उरवुंडी गवळ्याची येथे मुक्काम करेल. 26 जूनला पालखी उरवुंडी गवळ्याची येथून 16 किलोमीटर अंतर पार करून बारामती येथे मुक्काम करेल. 27 जूनला पालखी बारामतीवरून 16 किलोमीटर अंतर पार करून सणसर येथे पोहोचेल. 28 जूनला पालखी सणसर येथून निघून 24 किलोमीटर अंतर पार करून निमगाव केतकी येथे पोहोचेल. 29 जूनला पालखी निमगाव केतकी येथून निघून 13 किलोमीटर अंतरावर असलेल्या इंदापूर येथे पोहोचेल. 30 जूनला पालखी इंदापूर येथून निघून सराटी येथे पोहोचेल. सराटी पालखी तळ येथे नीरा स्नान असेल. आजच्याच दिवशी अकलूज येथे गोल रिंगण असेल. त्यानंतर पालखी 7 किलोमीटर अंतर पार करून माने विद्यालय पालखी तळ अकलूज या ठिकाणी मुक्काम असेल. 2 जुलैला पालखी बुधवारी सकाळी अकलूजवरून निघेल आणि माळीनगर येथे येऊन उभे रिंगण पार पडेल आणि त्यानंतर 14 किलोमीटर अंतर पार करून बोरगाव श्रीपूर येथे मुक्काम करेल. आजचा प्रवास 20 किलोमीटर असून बोरगाव येथून निघून पिराची कुरवली इथे असेल आणि मुक्काम देखील इथेच असेल. आज तुकोबाची पालखी शेवटच्या मुक्कामाच्या ठिकाणी असेल, म्हणजेच बाजीराव विहीर वाखरी येथे उभे रिंगण पार पडेल आणि मुक्काम इथेच असेल.
5 जुलै 2025 शनिवारचा दिवस म्हणजे पालखी प्रवासाचा शेवटचा दिवस. आज वाखरी येथे उभे रिंगण पार करून पालखी पंढरपूरकडे निघेल. 8 किलोमीटर अंतर पार करत तुकोबारायांचे पंढरपुरात भक्तिभावाने स्वागत होईल आणि मुक्काम तुकाराम महाराज मंदिर, नवीन इमारत येथे असेल. पुढील 4 दिवस पालखी पंढरपुरात येथेच मुक्कामी असेल. हे होते जगद्गुरू Sant tukaram maharaj palkhi Sohala 2025 चे वेळापत्रक. या पालखीसाठी ST महामंडळाने अतिरिक्त बसेस सोडण्याची घोषणा केली आहे. तसेच विशेष ट्रेन सेवा सुद्धा सुरू करण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.